संचालक खरेदी विक्री संघ सातारा या ठिकाणी उपस्थित, आपलं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर आदरणीय गौरवजी पाटील हे या ठिकाणी उपस्थित, आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
1 बाद, 2 बाद, 3 बाद आणि पड्याल एकटाच पोहोचतो. अतिशय सुंदर आणि एकट्याचं निर्वाद वर्चस्व. इकडे स्टेजच्या पाठीमागे बैलाले धरायचा प्रयत्न करा. गाडी क्रमांक 9चा निकाल, 9चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर रवली गाडी बंडा पलवान जाखणगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी आदरणीय रणजित फडतरे संचालक खरेदी विक्री संघ सातारा यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्याचबरोबर आदरणीय गौरव पाटील आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
वळा 10 वळा 10 मध्ये एकला तानाजी मास्तर देगाव पाटेश्वर, 2ला वेताळेश्वर वसना तालीम संघ एकसळ, 3ला सुट्टी मेकर बंटी पवार अंबोडे, 4 वरती जरंडेश्वर वसर योगेश्वर फडके सातार रोड, 5 वरती खंडोबा प्रसन्न आपसुंग.